चला तर मग बनवूया पोह्याचा चिवडा. तुम्ही बघू शकता पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी साहित्य: शेंगदाणे, डाळवं, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं आणि पोहे. मोहरी, जिरे, धने, मीठ चवीनुसार, हळद आणि साखर, पिठी साखर. पातळ पोहे घेऊन आपण त्याला कढाईत थोडंसं एक चमचा तेल टाकून भाजून घेऊया. एकदम कमी गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि पोह्याला सतत हलवायचं असतं. दहा ते पंधरा मिनटं याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पोहे कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता पोह्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. पोहे छान कुरकुरीत झालेले आहे. नंतर क छोट्याशा कढईमध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, धने, हिंग आणि कोथिंबीर याला सतत हलवत राहायचं आपल्याला. कढाई छोटी घेतली तरी चालेल, कारण आपल्याला फक्त हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. नंतर कढीपत्ता, कढीपत्ता आणि कोथिंबीर छान भाजून घ्यायची आहे, कारण कढीपत्ता आणि कोथिंबीरमध्ये पाणी असल्यामुळे. त्यानंतर मिरच्या मिरच्या कढीपत्ता आणि कोथिंबीर छान कुरकुरीत भाजून घ्यायची आहे, त्यामुळे पोह्याचा चिवडा कडक राहतो. त्यानंतर आता थोडंसं खोबरं, शेंगदाणे, शेंगदाणे एकदम शेवटी ॲड करायचे, कारण शेंगदाणे जास्त लवकर भाजतात, खोबरं पण लवकर भाजतं. त्यानंतर डाळवा, डाळवाला पण एवढं भाजायची गरज नसते. याला छान शेंगदाणे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यात नंतर हळद ॲड करायची आपल्याला. हळद पहिले ॲड केली तर जळते. चवीनुसार मीठ, म्हणून हळद आणि मीठ आपण शेवटी ॲड करूया भाजणी झाल्याच्या नंतर. आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखरचं पीठ.
हा मसाला भाजून झाल्याच्या नंतर ह्याला थंड होण्यास ठेवायचा आहे. नंतर आपण पोह्यामध्ये तो मसाला ॲड करूया. तुम्ही बघू शकता पोह्यामध्ये मसाला थंड झाल्याच्या नंतर ॲड केलेला आहे. आता याला छान हलवून घेऊया आपण.